दोन महिन्यांपूर्वी एक ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या प्रश्नाबाबत आम्ही बेमुदत उपोषण केलं होतं. याची दखल घेत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आंदोलनाच्या ठिकाणी दाखल होऊन प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र दोन महिने उलटले तरी अद्याप मागण्या मान्य झाल्या नाहीत. अकरा महिन्यांचा कार्यकाळ प्रशिक्षणार्थींचा संपला, आता ते पुन्हा बेरोजगार झालेत. आमचे प्रश्न मांडण्यासाठी एकनाथ शिंदे यांची भेट घालून द्यावी अशी मागणी होती, त्याकडे देखील दुर्लक्ष केलंय. आता शेवटची लढाई म्हणून नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नाशिक येथील गोदावरी नदीच्या काठी कुंभमेळा भरला जातो. त्याच ठिकाणी राज्यातील पन्नास हजाराहून अधिक प्रशिक्षणार्थी घेऊन भगवे वस्त्र परिधान करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचा नाम जप करत आंदोलन करणार असल्याची माहिती युवा प्रशिक्षणार्थींचे नेते संत tukaram baba महाराज यांनी दिली आहे. यावेळी बोलताना tukaram baba महाराज म्हणाले, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींची सध्या कार्यरत असणाऱ्या ठिकाणी आहे त्याच वेतनावर कायमस्वरूपी नेमणूक करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. याबाबत तुकाराम महाराज यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने आझाद मैदानावर धरणे आंदोलन केलं होतं. याची दखल न घेतल्याच्या निषेधार्थ सांगलीत ऑगस्ट महिन्यात बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं. या ठिकाणी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भेट देऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घालून प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र दोन महिने उलटले तरी अद्याप सरकारने कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळे नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला राज्यातील पन्नास हजाराहून अधिक युवा प्रशिक्षणार्थींना घेऊन बेमुदत नाम जप आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. प्रशिक्षणार्थींना त्यांच्या कार्यरत आस्थापनेत नेमणूक ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा, रुजू दिनांकापासून वय ग्राह्य धरण्यात यावे, सध्या देण्यात येणारे वेतन देण्यात यावे, युवकांची गरज असेपर्यंत ही नियुक्ती देण्यात यावी आदी मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आले.